नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, विना प्रवासी धावतात बस, किलोमीटरचा अट्टाहास महामंडळाला फटका बसला आहे. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसमधून 75 वर्ष वयावरील नागरिकांना 100% मोफत प्रवास आहे, हे सर्वांना माहितीच आहे. तसेच एकीकडे ST बस खचाखच भरून जात असताना दुसरीकडे एकही प्रवासी नसलेल्या बसेस धावत असल्याचे विरोधाभासी चित्र दिसत आहे. प्रवासी मिळत नसताना केवळ किलोमीटर पूर्ण करणाऱ्या हट्टापोटी महामंडळाचे आर्थिक नुकसान होत आहे. काही ठिकाणी फेऱ्या सोडण्यात नियोजनाचा अभावही दिसून येत आहे. मित्रांनो, maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसमधून 75 वर्ष वयावरील नागरिकांना 100% मोफत प्रवास आहे. 65 वर्षातील नागरिकांना आणि महिलांना अर्ध तिकिटात प्रवासी सवलत मिळाली आहे. शिवाय इतरही काही घटकाला काही प्रमाणात प्रवासात सवलत दिली जाते. यामुळे ST बसमधून प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. जागा मिळत नसल्याचे पुरुषच नव्हे तर महिलांमध्येही भांडणं होण्याच्या घटना नित्याच्या झाल्या आहेत. सर्वत्र हे चित्र असतानाही काही ठिकाणी मात्र एकही प्रवासी न घेता बस धावतात. त्याचप्रमाणे सवलतीच्या माध्यमातून एसटीच्या उत्पन्नाची बाजू काही प्रमाणात सावरली जात असताना फेऱ्याच्या नियोजनात ठेवल्या जात असलेल्या दोषामुळे या प्रयत्नावर पाणी फेरले जात आहे. किलोमीटर वाढवण्यासाठी वरिष्ठांचा हेका, वाहतूक नियंत्रकाकडून होत नसलेल्या फेऱ्यांचे योग्य नियोजन यामुळे यात दिवसेंदिवस भर पडत असल्याचे दिसून येते. ज्या मार्गावर प्रवासी मिळत नाहीत तेथे लागोपाठ 3 ते 4 फेऱ्या सोडल्या जातात. यातील काही फेऱ्या नेमके 2-4 प्रवासी घेऊन तर काही एकही प्रवासी न घेता मार्गस्थ होता. प्रामुख्याने विभाग नियंत्रकाचे नसलेले नियंत्रण यामुळे एसटीच्या उत्पन्नात सातत्याने घट होत असल्याची ओरड आहे. आपण किलोमीटरचे टार्गेट पूर्ण केल्याचे वरिष्ठांना दाखविण्यासाठी हा प्रयोग होत असल्याची चर्चा खुद महामंडळाच्या कर्मचाऱ्यांमध्ये आहे. कारण चालक वाहकांना सक्ती नको, केवळ किलोमीटर रद्द होऊ नये म्हणून फेऱ्या पूर्ण करण्यासाठी चालक वाहकावर सक्ती करू नये असे महामंडळाचे परिपत्रक आहे. परिस्थितीत अवलोकन करूनच बस फेऱ्याचे नियोजन करणे महामंडळाला अपेक्षित आहे. स्थानकावर प्रवासी उपलब्ध नाही असे चित्र असतानाही बस फेऱ्या सोडल्या जात असल्याचा महामंडळालाच अनेकांचा अनुभव आहे.